नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रात कांदा बाजारामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रात सरासरी कांदा बाजारभाव वाढ झाली आहे. महाराष्ट्रात कांदा गेलेला आहे दोन हजार सहाशेच्या पुढे. पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, दोन हजार पाचशे सहाशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेला आहे. यामध्ये नाशिक असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. बघा, जो कांदा बाजारभाव मागच्या काही दिवसापासून थ स्थिरावलेला होता, आता कांदा बाजारभाव मोठ्या झटा झपाट्याने वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात दोन हजार सहाशे, लवकरच कांदा नाशिक असेल, पुणे असेल, सर्व ठिकाणी तीन हजार रुपये होणार आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये आज उच्चांकी आवक आलेली आहे अठ्ठावीस हजार क्विंटल, सहाशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. नाशिक येथील पिंपळगाव बसवंत, ज्याला कांद्याचे कोठार म्हटले जाते, या ठिकाणी बाजारभाव आहे सरासरी दर पंचवीस सव्वीस रुपये. सोलापूर नऊ हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल अवकाल्य, सहाशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर सोलापूरमध्ये सहा ते पंचवीस रुपये असल्याचं दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कळवण कांदा मार्केट. नाशिकमधील कळवण या ठिकाणी सोळा हजार पाचशे क्विंटल अवकाल्य, एक हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण शहरामध्ये आहे. सरासरी दर कळवणमध्ये दहा ते चोवीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मुंबई, मुंबई कांदा बटाटा मार्केट वाशी मार्केट पंधरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल अवकाल्य, आठशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर आठ ते सतरा रुपये आहे. यानंतर पुढील मार्केट मालेगाव मार्केट चौदा हजार क्विंटल अवकाल्य, दोनशे ते एकोणावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे एकोणावीसशे, सर्वात कमी बाजारभाव जो आहे दोनशे रुपये. चला तर बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा बाजारभाव. कोल्हापूर एकवीसशे, छत्रपती संभाजीनगर पंधराशे, मुंबई सतराशे, विटा दोन हजार, सातारा अठराशे, कराड सोळाशे, सोलापूर सव्वीसशे, धुळे आठशे पन्नास, नागपूर अठराशे, भुसावळ तेराशे, हिंगणा दोन हजार रुपये, अमरावती एकवीसशे, सांगली अठराशे, पुणे दोन हजार, पुणे पिंपरी पंधराशे, पुणे मोशी अठराशे, चाळीसगाव पंधराशे छप्पन, कर्जत चौदाशे, मंगळवेढा दोन हजार, कामठी पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, बारामती जवळची दोनशे, शेवगाव एकवीसशे रुपये, नागपूर अठराशे, हिंगणा पंधराशे, येवला सतराशे, येवला आंदरसूल सोळाशे, मालेगाव एकोणावीसशे, सिन्नर सतराशे, सिन्नर नायगाव अठराशे, देवळा या ठिकाणी अठराशे, साक्री अठराशे, पिंपळगाव बसवंत एकवीसशे, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सव्वीसशे, सटाणा दोन हजार, मनमाड सतराशे ऐंशी, कळवण चोवीसशे, राहुरी दोन हजार, अहिल्यानगर दोन हजार ते बावीसशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.